गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सकाळी नऊ वाजता रक्तदान शिबिर घेऊन एक मोठा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये जवळपास शंभर जणांनी रक्तदान करून आपली सामाजिक भूमिका निभावली. तसेच या दिवशी दिवसभरामध्ये गजी नृत्य तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित लोकगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णववी जयंतीनिमित्त कामगार नेते बाबा कांबळे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष म्हणून पद्मश्री गिरीशजी प्रभुणे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अश्विनीताई जगताप, आमदार महेश दादा लांडगे, भाजपचे शहराध्यक्ष शंकरभाऊ जगताप, हेमंत हरहरे, विलास लांडगे, कामगार नेते बाबा कांबळे, माजी नगरसेवक नाना काटे, सुलक्षणा शीलवंत, नामदेव ढाके, सदाशिव खाडे, मोरेश्वर शेंडगे, धनंजय तांडले, राजू दुर्गे, शेखर चिंचवडे, राजेंद्र चिंचवडे, अजय दुधभाते, अभिमन्यू गाडेकर, लक्ष्मण रुपनर, माणिकराव बारगळ, भुजंग दुधाळे, नामदेव सोनवलकर, अशोक खरात, पैलवान विठ्ठलदादा देवकते, राजेंद्र घोडके, गजानन वाघमोडे, सूर्यकांत गोफणे, मनोज मारकड, बिभीषण घोडके, गणेश खरात, काळूराम कवितके, अंबादास पडळकर, अभिजित शेंडगे, गिरीश देवकाते, महावीर काळे, प्रदीप भिसे, प्रवीण गोरे, अजित चौगुले, विना सोलंकर, तेजस्विनी दुर्गे, सोना गडदे, आशा काळे, सुवर्णा सोलंकर, रेखा दुधभाते, पल्लवी मारकड, सर्व समाज बांधव व मान्यवर उपस्थित होते. जयंती महोत्सव समिती पिंपरी चिंचवड शहर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीचे अध्यक्ष धनंजय तांडले यांच्या अध्यक्षतेखाली व राजू दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली परिश्रम घेण्यात आले.